एक्सप्रेस सरलो आणि 1-2 किलोमीटर गेलो आणि त्याच्यानंतरच आम्ही जयघोष चालू असतानाच घटना झाली. अशी घटना झाली का आम्हाला नाही असा म्हणजे काहीच समजला नाही का काय झाला, कसा झाला ते. आणि मागून समजला का ट्रॅक्टरला धडक दिली आणि मग आम्ही बंद केला जयघोष.
किती जण होते बसमध्ये प्रवासी?
बस आम्ही 50-55 सीट बस हे होती म्हणजे माणसं आमची. आणि एवढी का पूर्ण गावाची माणसं असतात आमच्या.
किती जणांचा मृत्यू झाला त्यामध्ये काही माहिती मिळाली?
मृत्यू फक्त आमच्या बसीमधल्या 3च यांचा मृत्यू झाला आणि 2 ट्रॅक्टरवाले म्हणजे 5 माणसांचा मृत्यू झाला.
बाकी वारकरी कुठे त्यांना ॲडमिट केलेलं आहे किंवा काय?
MGM हॉस्पिटलला पनवेलमध्ये.
कुठल्या कुठल्या गावातले होते, त्यांची नावं काही मिळाली तुम्हाला?
नाही, नावं नाही मिळाली म्हणजे.
मृत्यू झाल्यांची नावं काही माहिती आहे?
नाही, माहिती नाही, त्यांची नावं नाही माहिती.
जे मयत झाले त्यांची नावं सांगा ना.
हौसुबाई पाटील आहे आणि गुरुनाथ पाटील नारिवली आहेत आणि एक नेवालीचा आहे, त्यांची म्हणजे नाव नाही माहिती. एवढंच.